आणि आता बातमी वक्फ कायद्यासंदर्भातली. नव्या वक्फ कायद्याला सुप्रीम कोर्टाकडून तूर्तास स्थगिती देण्यात आली आहे. 7 दिवसांमध्ये उत्तर देण्याचे सुप्रीम कोर्टानं आदेश काढलेत. जैसे थे परिस्थिती ठेवण्याचे देखील हे आदेश आहेत. केंद्र सरकारनं जैसे थेच परिस्थिती ठेवावी असं सुप्रीम कोर्टानं म्हटलंय. आता या प्रकरणामध्ये पुढची सुनावणी 5 मेला होणार आहे. वक्फ संदर्भी फार मोठे बदल आता आम्हाला नकोयत असं सुप्रीम कोर्ट म्हणाले. नव्या वक्फनुसार कोणतीही समिती नियुक्त होणार नाही असं देखील सुप्रीम कोर्टानं म्हटलंय. सध्या परिस्थिती जैसे थे ठेवा असे देखील आदेश सुप्रीम कोर्टानं काढलेत. केंद्र सरकारनं 7 दिवसात या सगळ्या संदर्भातलं उत्तर द्यावं असं देखील सुप्रीम कोर्टानं म्हटलंय. वक्फ बोर्ड किंवा परिषदेवरच्या नियुक्त्या नकोत असं देखील यात नमूद करण्यात आलंय. केंद्राकडून प्रतिसाद मिळेपर्यंत वक्फ मालमत्तेची स्थिती बदलणार नाही असं देखील न्यायालय म्हणतंय. वक्फ घोषित केलेली मालमत्ता डिनोटिफाईड केली जाणार नाही असं देखील त्यांनी म्हटलंय. वक्फ बोर्ड आणि केंद्रीय वक्फ परिषदेत कोणतीही नवीन नियुक्ती होणार नाही असं देखील न्यायालयानं म्हटलंय.
मैं Joint Working Committee of Parliament का मेंबर था. जितने अमेंडमेंट सरकार ने उसमें लाए थे, हमने उसकी मुखालिफत की और हमने डाइसेंट रिपोर्ट दिया. पार्लियामेंट में भी मैंने उस पूरे बिल की मुखालिफत की है. तो ये कहना कि मैं दूसरे बिल के प्रोविजंस को मान लूंगा, ये सवाल ही पैदा नहीं होता. हम पूरे उस बिल को उस एक्ट को अनकॉन्स्टिट्यूशनल मानते हैं.
भारत सरकार के सॉलिसिटर जनरल है, उन्होंने अपना स्टेटमेंट दिया है कि अगली तारीख तक न तो काउंसिल में न वक्फ बोर्ड में कोई अपॉइंटमेंट जो संशोधित कानून है उसके अनुसार किया जाएगा. दूसरा बात, उन्होंने जो माननीय अदालत ने कहा कि जो वक्फ बाय यूजर है, जो रजिस्टर्ड हैं और गैजेटेड हैं, उसको गवर्नमेंट डी नोटिफाई नहीं करेगी टिल the next date. तो बड़ी इंपॉर्टेंट बात है कि जो रजिस्टर्ड एंड गैजेटेड हैं वही सिर्फ डी नोटिफाई नहीं होंगे, उसके अलावा संशोधन के हिसाब से सरकार कार्रवाई करने को स्वतंत्र है.
दरम्यान या सगळ्यावरती Sharad Pawar गटाचे नेते जितेंद्र आव्हाड आणि ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी काय म्हटलंय पाहूया.
आर्टिकल 25 भारतीय संविधानाचा आर्टिकल 25 नुसार तुम्हाला जर धर्माचं स्वातंत्र्य, तर धर्माचे रीतिरिवाज, धर्माच्या आधी च्या माध्यमातून येणाऱ्या जमिनी या सगळ्या ह्याच्यात लागू आणि त्याच्यावर निष्कारण सरकारने हस्तक्षेप करणं योग्यच नव्हतं. आणि त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने घेतलेल्या भूमिकेचं स्वागत करायला पाहिजे. मला माहित नाही सर्वोच्च न्यायालय आता किती दिवस या भूमिकेवर ठाम राहील, हाही माझ्या मनातला एक मोठा प्रश्न आहे.
वक्फ बोर्डाच्या संबंधाने माननीय सर्वोच्च न्यायालयाने आज दिलेला निर्वाळा हा पुन्हा एकदा संविधानकर्त्यांच्या दूरदृष्टिकोनाचा प्रत्यय आणून देणारा आहे. संविधानकर्त्यांनी इथल्या छोट्या आणि दुर्बल घटकांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी संविधान सर्वतोपरी प्रयत्नशील असेल असे म्हटले होते आणि त्याचाच आधार घेत आज जेव्हा वक्फ बोर्डाच्या वतीने जो युक्तिवाद केला गेला त्या युक्तिवादामध्ये कलम 25 आणि कलम 26 याचा विशेष उल्लेख केला गेला.